श्रोते हो नमस्कार. नुकताच आम्ही माझ्या नंदेचा म्हणजे नंदिता पद्मनाभ मंत्री यांचा वाढदिवस वानप्रस्थाश्रम वृद्धाश्रमामध्ये साजरा केला. त्यानिमित्त त्यांनी खव्याच्या पोळ्या खाऊ म्हणून तिथल्या रहिवाशांसाठी नेल्या होत्या. जेवणही आमच्यातर्फे दिलं. घसघशीत देणगीही त्यांनी आश्रमाला दिली. आश्रमातर्फेही त्यांचं औक्षण केलं आणि श्रीफळ आणि प्रेमाची शाल पांघरण्यात आली. या निमित्तानं मी आणि माझी मैत्रीण मीनाक्षी मराठे दोघींनी मिळून मराठी कवितेतलं घर हा कार्यक्रम सादर केला आणि आश्रमातील रहिवासी तसंच इतरही उपस्थित मान्यवरांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न केला. नंतर मनात विचार आला, आपलं घर सोडून या आश्रमात राहायला आलेल्या या ज्येष्ठ मंडळींसमोर आपण घराबद्दल बरंच काही बोललो, न कळत आपण त्यांना कुठे दुखावलं तर नाही ना? ही बोच मला स्वस्थ बसू देईना. मग मी सरळ आश्रमातल्या काही लोकांना प्रातिनिधिक स्वरूपात बसवलं आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आश्चर्य म्हणजे या कार्यक्रमाबद्दल खूप आमचं कौतुक तर केलंच, पण घराबद्दलच्या कविता ऐकताना पूर्वीचं आमचं घर आठवलं, बालपणातल्या कविता आठवल्या, त्या काळात गेलो. तुम्ही आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं तिथं करून घेऊन आलात, नेऊन आणलं, हे सगळं सांगितलं. मनाला खूप आनंद आणि समाधान वाटलं. या अर्थाच्या त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून मलाही खूप आनंद झाला. अपराधीपणाचा सल कुठल्या कुठे निघून गेला. आजच्या या व्हिडिओत आमच्या त्या कार्यक्रमाची थोडीशी झलक दाखवून वानप्रस्थाश्रमवासियांच्या त्याबाबतच्या उत्स्फूर्त प्रतिक्रियाही तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर मग आमच्या मराठी कवितेतल्या घरात.
सगळं जनजीवन ठप्प झालं तेव्हा हे घर बंदीशाळा वाटत होतं. कधी यातून बाहेर पडू असं झालं होतं. असं संकट पुन्हा कुणावर कधीच येऊ नये, पण एरवी सुद्धा घराची ओढ ही पायातली बेडी ठरू नये, प्रगतीला खीळ बनू नये, असे विचार आपल्या कवितेमधून कविवर्य जगदीश खेबुडकर यांनी अतिशय समर्पकपणे मांडले आहेत. ते गाणं लोकप्रिय गीत बनून आपल्या ओठांवर गुणगुणत राहिलं आहे. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा सोडी.
घरात बरीच शांतता आहे. दोन यंत्र आपापली कामं उरकत आहेत. एका यंत्राचा आवाज, माझं पेन बघितलंस का?
नाही, बघ असेल कुठंतरी.
नंतर बराच वेळ शांतता. पहिलं यंत्र, मी गेलो.
ठीक, रात्री जेवायला?
पहिलं यंत्र, नाही, बाहेरच पार्टी आहे ऑफिसची.
बरं, दुसरं यंत्र बंद.
थोड्या वेळाने लॅच लावल्याचा फक्त आवाज. घर मुकाट. आपल्याच आवाजानं दचकतं आणि कोपऱ्यात जाऊन बसतं घर. खरोखर काळजाला घर पाडणारी ही कविता आहे. यंत्रमय जीवनात जगणाऱ्या माणूस नावाच्या प्राण्याच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी ही कविता.
दोघांचे घर दोघांचे, घरकुल पाखरांचे, घर दोघांचे. दोन अनोळखी आणि प्रेमी जीव एकत्र येतात, ते एकरूप होणं, त्यांच्यात अतूट नातं जुळणं, एकमेकांना विश्वास देणं हाच घराचा खरा आणि भक्कम पाया असतो. अर्थात घरात प्रसन्नता किंवा आनंद कुणामुळे येतो हो? अर्थात लहान मुलामुळं. विवाहामुळं दोनाचे चार हात होतात आणि या दोघात तिसरा खेळायला लागला की संसाराला पूर्णत्व आल्यासारखं वाटतं. घराच्या बाबतीतली हीच भावना कवी the. V. Keskar यांनी आपल्या कवितेत व्यक्त केली आहे. घरात हसरे तारे असता, पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे. श्रीमंत चिंतेनं तळमळत असतो. सुख, स्वास्थ्य, चैन या गोष्टी फक्त घरातल्या परिस्थितीवर अवलंबून नसतात, हे कवी केशव कुमार म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे यांनी खाली आणि वर या त्यांच्या कवितेत अतिशय सुंदररित्या वर्णन केलं आहे. उंच पाटी पालथी उषा खाली, हात दोन्ही आडवे कपाळी, फरसबंदीची शेज गार गार, शांत घोरत पसरला वर मजूर, रस्त्यांवरची गजबज, कलकलाट, घाण, दिव्यांचा लकलकाट या सगळ्यातही त्या हमालाला गाढ शांत झोप लागते. त्यासाठी त्याला उबदार घराची गरजच वाटत नाही. या उलट श्रीमंत लक्ष्मी पुत्राची स्थिती मात्र उलट असलेली कवीनं वर्णन केली आहे. सात मजल्यांची पलीकडे हवेली, दीप शृंगारे सुबक सजवलेली, उंचवरती सज्जात सौध भागी, लाल लक्ष्मीचा पहुडला पलंगी, परांची वर मऊ मऊ बिछाईत, रेशमाच्या गिरद्याही लुसलुशीत, झोप येईना तरी बिचाऱ्याला, कान लागे डोळ्यास मुळी डोळा. अशी श्रीमंताची स्थिती झालेली दिसते. विश्रांती, झोप या अवस्था पूर्णपणे मानसिक आहेत. त्या एखाद्याच्या घरावर अवलंबून नाहीत, हेच खरं.
बहु दिवसांच्या जुन्या कुडाच्या भिंती कुजून त्या भोके पडती, त्यामधुनी त्या दाखविती जगताला दारिद्र्य आपुले बाळा. उंदीर हे खडबड करती, कण शोधाया ते फिरती, परी अंती निराश होती, लवकर हेही सोडतील सदनाला, गणगोत जसे आपणाला. धान्याचे कण शोधण्यासाठी खडबड करणारे उंदीर सुद्धा निराश होऊन घराला सोडून जातील. असं हे घर जोवर उभं आहे तोपर्यंत तू निवांत झोप घे. नंतर मात्र नारायण तुझला त्राता असं ही जननी आपल्या तानुल्याला.
मनोहर ते माझे घर, ते माझे घर, जगावेगळे असेल सुंदर, असेल सुंदर, ते माझे घर, ते माझे घर.
वा वा, खूप छान.
तुमचंच घर झालं.
हां,
पुढं अंगण आहे, त्याच्या आधी मोठं असं हे एक.
म्हणजे तुम्हाला आमचं माझं घर हे कविता वाचन किंवा हे ऐकताना तुमचं स्वतःचं घर आठवलं आणि त्यामुळं तुम्हाला आनंद वाटला.
आनंद वाटला.
बर, रवी, तुमचं काय म्हणणं आहे या आमच्या कार्यक्रमाबद्दल?
मला बालभारतीच्या पुस्तकांची आठवण झाली.
अच्छा, त्या कविता जुन्या.
हो, जुन्या कविता छान वाटल्या.
एखादी कविता सांगा ना आमच्या कार्यक्रमातली तुम्हाला आवडते.
यांना खूप म्हणत होते हे तुमच्या बरोबर गुणगुणत पण होते.
हो का?
हो.
मी शिक्षकच आहे, भारतीमध्ये शिक्षक आहे, रिटायर आहे.
अच्छा, बर.
पण खेड्यामधले घर सुंदर, घर कौलारू, असं खेड्यामध्ये जे घर आहे त्याला जास्त संकल्पना आहे.
कौलारू. हां
शहरातलं घर, घराची घर कसे, घराचं घरपण, घरातला घरपण देणारी माणसं ही पाहिजे.
हां,
आणि घर असावे घरासारखे, नसते का नुसत्या भिंती, तिथे असावे प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती.
अच्छा, बरोबर,
हे जे काय आहे आता आम्ही सध्या असंच आमचं घर आहे.
असंच आहे. ओके, तुम्हाला काय वाटलं आमच्या कार्यक्रमाबद्दल?
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज यांच्या कार्यक्रमाने <clears throat> कवितेनी कार्यक्रमाची सुरुवात झाली, ती मला खूप आवडली.
एकदा म्हणून दाखवा ना.
कोणी घर देता का घर पाहते
बरं बरं
नकोच नुसत्या भिंती.
बरं, तेही आवडलं.
आणि काही महिन्यांपूर्वी तुम्ही घर घर की कहाणी नाचगं घुमा दाखवला होता,
सिरियल होती. <laughs>
त्याचाही आठवण झाली.
बर, की नाव?
वृषाली.
कुठे कुठे राहते?
वानप्रस्थ आश्रम.
बरं बरं. मग आजचा आमचा इथं केलेला कार्यक्रम कसा वाटला?
अतिशय सुंदर.
सुंदर हा एक शब्द झाला, का बरं आवडला?
कारण लहानपणीच्या सगळ्या आठवणी, लहानपणी अज्ञान आपलं असतंच, पण घर ही कल्पना ही तुम्ही दाखवली, तुम्ही आठवण करून दिली की घर काय असतं याची जाणीव आत्ता म्हणजे लहानपणापासूनची ती आत्तापर्यंतची जाणवली.
हां,
आणि सगळं काही भावपूर्ण अंतकरणापासून सगळं पोहोचलं.
भावलं.
हां, भावना पोहोचल्या तुमच्या सगळ्या आणि मन एकदम आनंदी झालं.
बरं बरं, thank you. छान, मस्त वाटलं, म्हणजे आमचा साध्य झाला उद्देश.
हो हो हो, खूपच सुंदर.
नमस्कार, नाव?
उर्मिला बासरकर.
हां.
मला तुमचा कार्यक्रम अतिशय आवडला. दुसरी गोष्ट की जुन्या घराच्या आठवणी तुम्ही इथे करून दिल्या. माझं माहेर वडगाव आहे, आमचा वाडा आहे मोठा आणि असं खेड्यामधले घरं कौलारू असं आमचं घर आहे.
हं,
घरापुढे अंगण आहे मोठं, मागे पुढे, आणि तुळशी वृंदावन आहे.
हं, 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 हं.
म्हणजे पूर्वी जशी घरं होती तसं आमचं घर आहे. आणि त्या घरामध्ये आत्ता मला तुम्ही नेऊन सोडलं आणि माझं बालपण मी तिथे आत्ता अनुभवलं. म्हणजे मग पूर्वी जे बालपण मी हे केलं होतं ते आत्ता ह्या वयामध्ये मी तिथे बालपण खेळून आले.
अरे वा,
इतकं तुम्हाला तुमचा हे कार्यक्रम अतिशय आवडला, आणखीन भावला मनाला.
अरे वा,
खूप छान.
thank you. हां, नाव?
स्नेहल रानडे.
बर.
घर म्हणजे काय असतं, म्हणजे आपण ते आपल्या ह्या पिढीला घराची कल्पना खूप पहिल्यापासून माहीत आहे. आपण त्या हिंदू संस्कृतीमध्ये घरात राहिलो, ज्या घरामध्ये आपल्या आई वडील, भाऊ बहीण, भावंड इतके प्रेमाने राहिलो, किंवा कसंही घर असलं तरी त्यातलं प्रेम हा ओलावा होता.
बरं.
त्याच्यामध्ये आपण खूप सुखद स्मृतींच्या मध्ये गेलो. इथंही आता त्या स्मृती सगळ्या आठवल्या आणि असं वाटतं की तसंच घर सगळ्यांनाही असावं. आणि आताच्या काळामध्ये संस्कृती बिघडलेलं पण तुम्ही वातावरण दाखवलं की घरघर लागलेली, असं वाटलं ईश्वरा ही सगळ्यांची घरघर बंद कर आणि पूर्वीसारखं हसतं खेळतं गोकुळासारखं घर सगळ्यांना मिळो. तुमची संकल्पना खूप आवडली.
Thank you.
Thank you.
नमस्कार, मी अनिता आंग्रे. मॅडम, मला तुमचा आजचा विषय अतिशय आवडला. घर हा विषय तुम्ही निवडला आणि त्या घराविषयी असणारी, आपल्या प्रत्येकाच्या मनात घराविषयी असणारी तळमळ, कळकळ आणि आपलेपणा, जिव्हाळा या सर्व त्याच्यामध्ये आम्हाला कळून आलं. आणि त्या विषय इतका म्हणजे इतका आवडण्यासारखाच होता.
मला काय वाटलं होतं, जेव्हा आम्ही केला तेव्हा नाही लक्षात आलं, पण नंतर असं वाटलं की वृद्धाश्रमात तुम्ही सगळे राहताय आणि आम्ही घराबद्दल बोलतोय, तर कुठेतरी आम्ही तुम्हाला दुखावतोय का?
अजिबात नाही.
अजिबात नाही. तुम्ही हा इतका छान आणि जिव्हाळ्याचा विषय आणि त्यामुळे तुम्ही हा विषय निवडला त्यामुळे मीच तुमचे मनापासून आभार मानते.
कारण हे पण घरच आहे, हक्काचं घर आहे मॅडम हे आमचं.
आणि
अरे वा,
ते वेगळे कुटुंबातले आणि आश्रमातले जे अनुभव, एक फॅमिली तयार झाली मॅडम ही. आणि इथे जे काही कार्यक्रम होतात ना ते सगळे आनंद देऊन हे घेऊन जाणारे असतात.
जाणारेच असतात. बरं.
त्यामुळे असं वाटत नाही की आम्ही घरापासून लांब आहोत. हे पण आमचं म्हणजे घरच झाले असं हक्काचं मोठं घर आणि सगळ्याच कलेक्टिव्हिटी करायला मिळतात.
आश्रम हे सुद्धा एक मोठं छान घर झालं.
त्यामुळे आनंदही घेता येतो आणि दुःखही बाजूला करता येते.
बरोबर. म्हणजे घराच्या आमच्या कार्यक्रमामुळं तुम्हाला आनंदच मिळाला.
खूप छान, खूप छान.
Thank you, thank you.